करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, सतरा एक दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक महिन्याला जर पाहायला गेलो तर स्मरण आपल्याला होतच असतं. संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, कारण ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येक कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाने का करत असतो? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखच वाढलेलं नाहीये, सुखसुद्धा आहे, दुःखसुद्धा आहे, परंतु प्रत्यक्षात जीवन जगत असताना आलेलं दुःख, त्या दुःखाला सुद्धा सामोरं जाणं खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थी आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघा, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो या नवीन वर्षामध्ये आपला गुढीपाडव्याला नवीन वर्ष सुरू होतो, तरीसुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये येणारी ही जानेवारीमध्ये संकष्टी चतुर्थी. प्रत्येक दिवस येत जातात, प्रत्येक दिवस जात जातात, परंतु या जीवनामध्ये, या दिवसामध्ये आपण काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. आपल्या वाटेला जर सुख येत असेल, सुखाचे दिवस येत असतील, तर आपण आपल्या घरातील मंडळी, आपले घरातील नातेवाईक, आपले बघा प्रत्यक्षपणे मित्रमैत्रिणी सर्व आपण विसरून जातो, सर्वांना आपण विसरून जातो. परंतु ज्या ज्या वेळेला आपल्या वाटेला दुःख येतं ना, त्या त्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळी, आपले घरातील सर्वजण आठवण येत असतं ना की माझ्या मदतीला कोणीतरी धावून येईलच. हाताची पाची बोटं समान नाही आहेत, म्हणून विश्वामध्ये जर पाहायला गेलो, या जगामध्ये पाहायला गेलो, सर्वजण श्रीमंत आहेत का हो? नाही ना. ज्याप्रमाणे हाताची बोटं समान नाही आहेत त्याप्रमाणेच श्रीमंत कोणीच नाही आहे आणि कोणीही गरीब नाही आहे. परंतु प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचं फळ मिळत असतं. कारण का आपण सकाळी उठल्यानंतर ज्याप्रमाणे दिवस उजाडत असतो त्याप्रमाणेच सूर्यनारायणाला नमस्कार करूनच आपण प्रत्येक कार्य करत असतो. ज्या ज्या वेळेला आपण कार्याला उभा राहतो त्या त्या वेळेला सुद्धा बघा आपल्या आजूबाजूला असणारे, आपल्या सोबत असणारे सर्वजण कार्य करत असतात. ते सुद्धा आठ तास काम करत असतात, त्यांनासुद्धा तेच तीच वेळ आहे, परंतु त्यांच्याकडे सर्व काही बघा प्रॉपर्टी खूप आहे, गाडी आहे, बंगला आहे, परंतु आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये जर पाहायला गेलो त्यांच्यासारखी संपत्ती नाही आहे. मग आपण विचार करतो, अरे मी सुद्धा देवाधर्माचं करत असतो तरीसुद्धा माझ्या वाटेला का नाही आहे? आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात. मग आपण देवाला सुद्धा आपण बघा प्रत्यक्षपणे आपलं मन आहे ना पूर्णपणे गोंधळून गेलेलं असतं. मग आपण देवालाच उद्देशून म्हणतो, अरे देवा मला काही नाही दिलं तरी चालेल, परंतु माझ्या शेजारी पाजाऱ्यांना काही देत जाऊ नकोस. म्हणजे विचार करा, प्रत्येक प्रत्येकाच्या वाटेला येणारे सुखदुःख त्यांना वाटत असतं की आपल्यालाच फक्त दुःख येत आहे. आपल्याला सुद्धा असं वाटतं की नाही, अरे याच्या आयुष्यामध्ये, याच्या जीवनामध्ये एवढी तरक्की कशी झाली, एवढी बढती कशी झाली, एवढं त्याला सर्व संपत्ती कशी प्राप्त झाली. परंतु जर आपण पाहायला गेलो तर त्याला त्याच्या कर्मानुसार मिळालं की नाही, त्याची तेवढी शिल्लक होती. मग शिल्लक कोणती? समर्थ म्हणाले, संकष्टी चतुर्थीचा का भाग दाखवला? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे. आपण प्रार्थना म्हणत असतो, गणपतीचे श्लोक म्हणत असतो, गणपती स्तोत्र म्हणत असतो, पण प्रत्यक्षात आपण जे वाचन केलेले आहे, मनन केलेलं आहे, ज्याप्रमाणे श्रवण केलेलं आहे त्या श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास ज्यावेळी होईल, या त्रिवेणी संगमावर ज्यावेळी आपला देह उभा राहील त्यावेळेला नक्कीच आपल्याला सामर्थ्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्या वाटेला आलेली संपत्ती कशी, त्याच्या वाटेला आलेलं संपूर्ण सामर्थ्य कसं प्राप्त झालं? त्यालासुद्धा तेवढंच पगार मिळत होता, त्यालासुद्धा तेवढंच पेमेंट मिळत होता आणि तुलासुद्धा तेवढंच मिळते, परंतु आपला पैसा जातोय कुठे हे पाहिलं पाहिजे ना. आपला जर पैसा वाईट संगतीला जात असेल तर संकट कोसळणारच ना.
वाईट दिवस येणारच, कारण प्रत्येक वेळेला बघा चांगले दिवस येतील अशातला भाग नाही आहे ना. वाईट चांगले दिवस म्हणजे काय, प्रत्यक्षात दिवस उत्तमाचेच येत असतात, परंतु कर्माप्रमाणे कर्म बघा, आपले कर्म उत्तमाचे असले पाहिजेत, दिवस हे उत्तमाचेच असतात, बरोबर आहे ना. भाग समर्थांनी दिलेला आहे की नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्माला दोष देत बसा. आपले कर्म कुठे चुकलेले आहेत? समर्थ म्हणाले आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. म्हणून कर्मासारखे प्राणी पडती देशी अथवा विदेशी. इथेच नाहीये, देशामध्ये असो किंवा विदेशामध्ये असो, आपण त्याच्या दृष्टीखालून कुठेही जाणार नाहीये, त्याच्या दृष्टीखालीच असणार आहे. झाडाचं पान जरी पडायचं असेल तरी त्याची परवानगी घ्यावी लागते. विचार करा, एवढं मोठं सामर्थ्य आहे, बरोबर की नाही. पाण्यातील मासा झोप घेतो कैसा, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्याला कळे. का भाग दिलेला आहे? आपण सुद्धा जातो की नाही? आपल्या ठिकाणी बघा समुद्र असतो, तलाव असतो, नदी असते. त्या तलावामध्ये सुद्धा, नदीमध्ये सुद्धा, समुद्रामध्ये सुद्धा बघा प्रत्यक्षात मासे आपल्याला पाहायला मिळतात. जे पकडणारे आहेत बघा प्रत्यक्षपणे आपण मजा घेत असतो. मोठा मासा गळाला लागला, छोटा मासा गळाला लागला, परंतु समर्थ म्हणाले ज्याप्रमाणे बघा संथ पाणी असतं, त्या संथ पाण्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये मासे पोहताना दिसत असतात, इकडे तिकडे फिरताना दिसत असतात, परंतु आपली सावलीसुद्धा त्यावर पडली ना तर ते मासे गायब होतात, चटकन त्या जागेवरून नाहीसे होतात. असं का होतं? मग त्यांना माहिती आहे की माझ्यावरती संकट येणार आहे, मला इथून निघून जायचं आहे. परंतु आपण काय करतो, आपल्यावरती जरी संकट आलं ना, आपल्याला माहीत असून सुद्धा आपण त्याच जागेवर असतो. मग समर्थ म्हणाले ऐकल्या विना कळले, शिकल्या विना शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. म्हणजे विचार करा, कोणाला शिकवण द्यावी लागली? या मनुष्य देहाला शिकवण आहे. बघा लहानपणापासून शिकवायला कोणाला लागतं? आपल्यालाच ना. कारण का भाग का दिलेला आहे? कारण पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. म्हणून संकट त्यावर त्यांना सुद्धा येतात, बरोबर की नाही? आजारी कोण पडतं? जास्त खर्च कोणाला येतं? मनुष्य देहालाच. कारण का भाग दिलेला आहे?
बघा, प्रत्यक्ष भाग का दिलेला आहे? आपल्यावर आजारपण का ओढवलं, संकट का ओढवलं? कारण आपण चुकीचं आहार घेतलं. त्या आहारामुळे आपल्याला काय झालं? त्रास होऊ लागला. आपल्याला ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे भूक लागलेली आहे त्या भुकेप्रमाणेच आपण खाल्लं पाहिजे ना. आपण वाहन चालवतो, त्या वाहनामध्ये जेवढं पेट्रोल असेल, जेवढे सी एन जी असेल, जेवढी कॅपॅसिटी आहे, मर्यादा आहे, तेवढीच आपण टाकतो की नाही. त्यापेक्षा कमी टाकली तरी चालेल, पण ओव्हर नसावी ना. परंतु आपण काय करतो, भुकेपेक्षा जास्त पोळी खात असतो, भुकेपेक्षा जास्त आहार करत असतो. मग शेवटी काय होतं, आपल्याला त्रास जाणवतो ना. बघा, जेवल्यानंतर अचानक आपल्याला काय होतं, सुस्ती येते, कारण ओव्हर झालेलं असतं. सुस्ती आली की आपल्याला बघा प्रत्यक्षपणे झोप लागते. मग आता वाहन चालवताना जर आपल्याला झोप लागली तर संकट कोणावर येईल? आपल्यावरच ना. आणि गाडीमध्ये आपले कुटुंब जर असतील तर मग दोष कोणाचा? वाहन चालवताना प्रत्यक्षपणे आपल्याला कळलं पाहिजे की कमी प्रमाणात आपण खाल्लं पाहिजे ना, कारण आपल्या हातात स्टेअरिंग आहे, आपल्यावर जबाबदारी. परंतु आपण सर्वात जास्त खाऊन मोकळे झालो आणि बघा, आणि त्याच झोपेमध्ये आपण गाडी चालवली तर काय होईल? मग संकट कोणावर आलं, दोष कोणाचा? म्हणजे विचार करा, समर्थ म्हणाले प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, भाग का दिलेला आहे, पुन्हा पुन्हा का सांगितलं? समर्थ म्हणाले, नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पावै कदा. नाशिवंत हे देह, देह शाश्वतीचा आहे का? चिरंतन काळ टिकणारा आहे का? नाही हो, आज आहे तर उद्या नाहीये. आणि इथून निघाल्यावर बघा, प्रत्यक्षपणे देह इथून निघाल्यावर, आपल्या अंतरीचा अंतरात्मा निघून गेल्यावर या देहाला दोन तास सुद्धा आपल्या इथं ठेवता येत नाहीये. कारण का? बघा काय भाग दिला असे सुंदर, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे, याचा सुंदर भाग आपल्याला पुढच्या भागात ऐकायला मिळेलच. कारण संकष्टी चतुर्थीचा का भाग दिलेला आहे? संकट आपल्यावर काय येतात हो? परिस्थितीनुसार प्रत्यक्षपणे आपला देह कार्य करत असतो. आपण काय म्हणतो, माझी बिकट परिस्थिती आहे. मग बिकट परिस्थिती आपल्याला सुधरवायची, मग ती कशी सुधरवायची याचा विचार आपल्याला करता यायला हवा. कोणाला दोष देत बसायचं नाहीये, कोणाला नावं ठेवायची नाहीये की याच्यामुळे मला कमतरता आली किंवा ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली त्यामुळे माझं असं झालं. समर्थ म्हणाले कोणाला दोष देत बसू नको आणि कोणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसे वर्तणूक करूच नकोस, कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये फक्त तुझ्यावरच संकट ओढवलेलं नाहीये, त्या संकटापासून तुला सुटायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले मोक्ष प्राप्तीचा निश्चय बोलिला असे. मोक्ष म्हणजे मोकळा केला. मग कोणाला मोकळा करायचा आहे? आपल्या या देहाला मोकळा करून घ्यायचा आहे. मग आता देह हा मोकळा केव्हा होईल याचा विचार आपल्याला करता यायला हवा. आपला संपूर्णपणे देह त्याच्या ताब्यात आहे. कोणाच्या? तर मनाच्या आहे. त्या मनाच्या तोडून उडी. मन हा इंद्रियाचा राजा आहे. मन जसं बोलतो त्याप्रमाणे आपण कार्य करत आहोत. मग मनाला पूर्णपणे काय करायचं आहे? परमेश्वराच्या चरणी ठेवायचं आहे. मग आलेलं संकट, आलेला प्रसंग, आलेल्या अडचणी, आपल्या संसारामध्ये काय कमी अडचणी आहेत? अहो सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अडचणीच येत असतात, बरोबर की नाही? त्याचा सुद्धा सुंदर भाग समर्थांनी पुढच्या भागामध्ये दिलेला आहे. श्रवण नक्कीच करता येईल, परंतु काय करा ते आत्ता करा. समर्थ म्हणाले ऐकलं पाहिजे ना. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली सदा. पुन्हा पुन्हा दिवस येणे नाहीयेत, पुनरपी संसारा येणे नाहीयेत. जे आपण ऐकतो त्या ऐकणे महत्त्वाचं आहे आणि तेच आपल्या पिंडामध्ये पेरता आलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण या कानातून ऐकतो आणि या कानातून सोडून देतो. म्हणून समर्थ म्हणाले नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. अशी परिस्थिती होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.